नवीन साडी घ्यायची प्लॅनिंग करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी इंद्रायणी साडी जी दिसायला खूपच सुंदर आहे आणि किंमत ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. नवीन साडी घ्यायची असेल आणि रोजच्या वापरातही एलिगंट, सौम्य आणि ट्रेंडी लुक हवा असेल तर सध्या इंद्रायणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांचा सॉफ्ट फॅब्रिक पहिल्याच नजरेत मन जिंकतो. हलका, मऊ आणि अंगावर खूपच छान बसणारा हा मटेरियल असल्यामुळे दिवसभर नेसली तरी थकवा जाणवत नाही. विशेष म्हणजे या साड्यांवर दिलेला पॅटर्न, डिझाईन आणि सौम्य शेड्स यामुळे या साड्या अगदी सिंपल असूनही खूपच ग्रेसफुल दिसतात. या इंद्रायणी साड्यांवर केलेले स्टोनवर्क हे फारच नाजूक आणि सुसंस्कृत आहे. जास्त भडीमार न करता बॉर्डरला आणि पल्लूला दिलेलं वर्क साडीचा लुक उठावदार करतं. बॉर्डरवर असलेली छोटी छोटी स्टोन डिझाईन आणि वेव पॅटर्न साडीला एक रिच फिनिश देतं. पल्लूवर असलेला फ्लोरल टच आणि सौम्य चमकदार वर्क हे साडीला वेगळंच आकर्षण देतं. लाईटमध्ये ही साडी खूप सुंदर शाईन करते, पण तरीही ओव्हर नाही वाटत. या साड्यांची रंगसंगतीसुद्धा खूपच सॉफ्ट आणि क्लासी आहेत. जांभळा, गुलाबी, निळसर, हिरवट अशा शेड्समध्ये येणाऱ्या या साड्या सर्व वयोगटातील महिलांना शोभून दिसतात. विशेषतः ऑफिस, घरगुती कार्यक्रम, पूजा, सण उत्सव किंवा छोट्या समारंभांसाठी या साड्या खूपच परफेक्ट आहेत. सोबर लुक हवा असेल तर हलकं दागिनं घालून आणि थोडा हेवी लुक हवा असेल तर स्टेटमेंट ज्वेलरीसोबत या साड्या अप्रतिम दिसतात. या साडीसोबत मिळणारा मॅचिंग ब्लाऊज हा आणखी एक प्लस पॉईंट आहे. ब्लाऊजवर दिलेलं सौम्य वर्क साडीच्या डिझाईनला पूर्णता देतं. साधा नेकलाईन ठेवूनही हा ब्लाऊज खूप एलिगंट दिसतो. इच्छेनुसार तुम्ही यावर स्लीव्ज बदलू शकता किंवा थोडं कस्टमायझेशन केलं तरी साडीचा लुक अजून खुलून दिसतो. या साडीवर फ्रिल ब्लाऊज डिझाईन देखील खूपच शोभून दिसेल, तर तुम्ही तसा ब्लाऊज देखील शिवून घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किंमत. एवढ्या सुंदर डिझाईनची, सॉफ्ट फॅब्रिकची आणि स्टोनवर्क असलेली ही इंद्रायणी साडी फक्त 960 रुपयांमध्ये मिळते. ही खरोखरच एक वर्थ फॉर मनी डील आहे. कमी बजेटमध्ये सुंदर, ट्रेंडी आणि आरामदायक साडी हवी असेल तर हा पर्याय नक्कीच विचारात घ्यावा.